नमस्कार, मी पवन सुधाकर फाळके, राहणार पाडळी स्टेशन. श्रावणी शनिवार निमित्त सातारा रोड पाडळी स्टेशन येथे दर सप्त्याचं आयोजन केलं जातं. 4 शनिवार आपण इथं खिचडी वाटप, केळं वाटप, राजगिरा लाडू वाटप अशा प्रकारचा कार्यक्रम घेऊन मनोभावे जरंडेश्वराची सेवा करतो. जरंडेश्वराचं ऐतिहासिक महत्त्व सांगायचं म्हणजे कोरेगाव तालुक्यामधील अतिशय महत्त्वाचे असे स्वयंभू देवस्थान, साधारणतः 3-3.5 हजार पायऱ्या असलेलं स्वयंभू देवस्थान आहे हे. इथून फलटण, दौंड, पाटण, कोरेगाव, सातारा या पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणावरती भक्तांची ये जा असते. श्रावणी शनिवारामध्ये दर हजारो भाविकांची रीघ इथं जरंडेश्वराच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी पंचक्रोशीतून येत असते. दरवर्षी आम्ही इथं खिचडी वाटपाचा कार्यक्रम दर शनिवारी घेत असतो. धन्यवाद.
अतिशय सुंदर अशा निसर्गाच्या कुशीत हे नेत्रदीप असे हे जरंडेश्वराचे जरंडेश्वर गडावरती हे मारुतीचे मंदिर आहे. या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये आरती चालू आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी भक्तांची भली मोठी रांग लागलेली आहे. तसेच मोठ्या प्रमाणात गर्दी ही पाहायला मिळत आहे. हा आहे मारुती मंदिरातील आतील गाभारा. मारुती मंदिरामध्ये छोट्या छोट्या मूर्ती ही आहेत अनेक देवदैत्यांचे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी स्वयंभू विराजमान असलेले मारुतीची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. भक्तांची भलीच मोठी रांग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार असल्यामुळे भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. आपण पाहू शकता स्वयंभू अशी ही मारुतीची मंदिरमध्ये मूर्ती आहे. या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता जरंडेश्वर गडावरती स्वयंभू मारुतीरायाची मूर्ती या ठिकाणी दर्शन आपण घेऊ शकता. 3000 पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मारुतीरायाचे दर्शन पाहायला मिळत आहे. तसेच भक्तिभावाने गड वर चढून आल्यानंतर या ठिकाणी हे स्वयंभू मूर्ती पाहून अतिशय मनाला सुंदर वाटत आहे, प्रसन्न वाटत आहे.
जय श्रीराम. जय श्रीराम. आपण आता इथं जरंडेश्वरला आलेलो आहोत. अतिशय नयनरम्य असं ठिकाण आणि श्रीराम प्रभूंचं भक्त हनुमान यांचं हे ठिकाण आहे जरंडेश्वर, सातारा जिल्ह्यातलं पाडळ या ठिकाणचं. पाठीमागं आपण पाहू शकता आपला हा सर्व मित्रपरिवार आम्ही जरंडेश्वरच्या दर्शनाला आलेलो आहोत. या धुक्याच्या चादरीमुळं काही पाठीमागचं मंदिर दिसू शकत नाही, परंतु सुंदर असा निसर्गरम्य परिसर आणि या परिसरामध्ये आज दर्शन झालेलं आहे. जय श्रीरामाच्या घोषणेनं हा सर्व परिसर दुमदुमून गेलेला आहे. रामभक्तांची मांदियाळी या ठिकाणी निश्चित पाहायला मिळते. आपणही श्रीराम नामाच्या घोषणा देऊन या पवित्र ठिकाणी नामस्मरण करूया. जय श्रीराम.
उंच असे हे मारुतीचे मंदिर आहे. या मंदिरा शेजारीच्या पाठीमागे प्रभू श्रीरामाचे हे मंदिर आहे. हिरवेगार डोंगर व थंडगार धुके या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. अनेक भक्त अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे हे थंडगार व हिरवेगार डोंगर या ठिकाणी पसरलेले आहेत. अतिशय भक्तिमय वातावरण तसेच अतिशय सुंदर वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हिरवेगार डोंगर तसेच या ठिकाणी धुके पडलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता सर्वकडे हिरवेगार असे हिरवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. या हिरवगार हिरवळ पाहण्यासाठी आपण अवश्य भेट द्यावी. या ठिकाणी 58 वर्षीय आजोबा गड चढताना ही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंगी बली जय या जयघोषामध्ये एक वेळ सर्वांनी या ठिकाणी भेट.